हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, कल्पना करा, तुम्ही दिवसभर चांगलं डाएट फॉलो करत आहे, चांगला व्यायाम करत आहे, पाणी भरपूर पित आहे, गोड खाणं तर पूर्ण बंद केलं आहे, तरी देखील रात्रीच्या काही चुकीच्या सवयींमुळे तुमचं वजन कमी होण्याऐवजी एक एक किलोने वाढत आहे. हीच खरं कारण आहे लठ्ठपणामागचं आणि हीच खरी गोष्ट आहे वजन वाढण्याची आणि अनावश्यक चरबी आपल्या शरीरामध्ये साठण्याची. रात्रीची चुकीची जीवनशैली तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये अडथळा बनत असते. तर मला कित्येकांच्या कमेंट येतात की मॅडम, मी तुम्ही सांगितलेलं डाएट चांगलं फॉलो करतोय, तुम्ही दिलेले व्यायामाचे व्हिडिओ फॉलो करतोय, पण तरी हवा तसा परिणाम मला मिळत नाहीये. कारण ह्याच्या मागचं मुख्य कारण असतं तुमच्या रात्रीच्या चुकीच्या सवयी. आणि मी जेव्हा माझ्या क्लायंट्सला विचारते की तुम्ही रात्री कुठल्या सवयी करता, कुठल्या गोष्टी फॉलो करता, तेव्हा त्यांच्या बोलण्यातूनच मला कळतं की रात्रीची यांची जीवनशैली पूर्णपणे चुकीची आहे. पण आता काहीही काळजी करू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे रात्रीचे प्रभावी असे नियम, 5 नियम की जे फॉलो केल्यामुळे फक्त महिन्याभरामध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, या इतक्या प्रभावी सवयी आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलाही व्यायाम शेअर करणार नाहीये, तर फक्त असे 5 नियम सांगणार आहे की जे फक्त फॉलो केल्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये बदल झालेला जाणवणार आहे, तुमचं वजन हे कमी होणार आहे. तसेच मंडळी, काही कमेंट अशा असतात की मॅडम, माझं वजन तुमच्या डाएट प्लॅनमुळे कमी झालंय, पण आता ते स्टक झालंय, आता ते कमी होतच नाहीये. तर ते स्टक झालेलं वजन देखील फक्त रात्रीच्या या 5 चुका सुधारल्यामुळे कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे आणि तुमची वजन कमी करण्याची प्रोसेस देखील वेगवान होणार आहे. सो फक्त तुम्ही हे महिनाभर करायच्यात, ह्या 5 गोष्टी फक्त फॉलो करायच्यात, ह्या 5 चुका तुम्ही टाळायच्या आहेत आणि मग बघा तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 1 महिन्यानंतर चेक करा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जरी 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल, कुठलंही डाएट नाही, कुठलाही व्यायाम नाही, फक्त रात्रीच्या या 5 गोष्टी सुधारण्याचं, तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. तर मंडळी, आता वेळ आलेली आहे स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्याची आणि तुम्ही हा व्हिडिओ ओपन केला म्हणजे ऑलरेडी तुम्ही पहिली पायरी उचललेली आहे तुमचं वजन कमी करण्यासाठीची. चला आता मग सुरू करू आजचा आपला प्रभावी व्हिडिओ की ज्यामध्ये फक्त या 5 चुका सुधारा आणि महिन्याभरामध्ये तुमचं वजन कमी झालेलं पहा.
मंडळी, मी जेव्हा माझं 30 किलो वजन कमी केलं तेव्हा देखील रात्रीच्या ह्या गोष्टी मी फॉलो करत होते. रात्री ह्या 5 चुका मी करत नव्हते, त्यामुळेच लवकरात लवकर मला माझं वजन कमी व्हायला मदत झाली. सो त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि जर मी माझं घर बसल्या वजन कमी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. सो सगळ्यात पहिली चूक, चूक क्रमांक 1, जी आपण सुधारणार आहोत, फक्त महिनाभर करून बघा आणि तुमच्या शरीरामध्ये तुम्ही चमत्कार बघणार आहात, ती म्हणजे उशिरा जेवण. आता इथून पुढे महिनाभर, खरं तर तुम्ही कायमच फॉलो केलं पाहिजे, इथून पुढे तुम्ही तुमचं जेवण हे लवकरात लवकर करणार आहात, म्हणजे 7च्या देखील आधी करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात. जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा काही कामं असतील तर आल्या आल्या तुम्ही जेवायला बसणार आहात आणि जर तुम्ही घरी असाल तर त्याचा फायदा घ्या आणि 7च्या आतमध्ये जेवणाचा प्रयत्न करा. कित्येक लोक रात्री उशिरा जेवतात, 10ला 11ला, आणि त्यामुळेच आपलं पचन होत नाही आणि चरबी आपल्या शरीरामध्ये साठून राहते आणि मग आपण म्हणत असतो की माझं वजन का वाढत आहे. पूर्वी असं होतं, पूर्वी ओबेसिटी होती, इतकी लोक जाड होती, अजिबात नाही, कारण तेव्हा लोक लवकर जेवत होती. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर असतो तेव्हा आपली पचनशक्ती ही खूप चांगली असते, पण जेव्हा तो मावळायला लागतो तेव्हा आपली पचनशक्ती ही कमी कमी होत जाते. म्हणूनच रात्री लवकर जेवणं हे गरजेचं असतं. चूक क्रमांक 2, जेवल्या जेवल्या लगेच झोपणं. आजकाल इतके लोकांनी जेवण झालं की लगेच फोन हातात घ्यायचा, बेडवर जाऊन बसायचं, नाहीतर झोपायचं, नाहीतर लोटून नुसतं पडायचं. पण यामुळेच आपल्या शरीरामधले फॅट्स हे स्टोअर होत असतात, चरबी ही साठून राहिलेली असते. सो जरी तुम्ही लवकर जेवण केलंय आणि तुम्ही लगेच झोपलेत किंवा लगेच आडवे पडलेत फोन घेऊन, तर ते देखील चुकीचं आहे. आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं तर आपण ह्या फक्त 5 गोष्टी नाही फॉलो करू शकत, तर नक्कीच फॉलो करू शकतो. तुम्ही फक्त हे करून बघावं आणि तुम्हाला महिन्याभरामध्येच तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. सो आपली चूक क्रमांक 2 आपण हीच सुधारणार आहोत की जेवल्यानंतर लगेचच झोपायचं नाहीये किंवा लगेच आडवं व्हायचं नाहीये, तर ॲटलीस्ट 30 मिनिट तुम्ही हलका वॉक करणार आहात. ह्याचा खूप भन्नाट इफेक्ट होणार आहे वजन कमी होण्यासाठी, तुमचं पचन चांगलं होणार आहे आणि चरबी साठणार नाही. चूक क्रमांक 3, रात्री जास्त कार्ब्स खाणं किंवा जास्त गोड खाणं. बऱ्याचदा काय होतं की रात्री भाकरी, पोळी किंवा गोड पदार्थ खाल्ले जातात, पण रात्री आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही मंदावलेली असते. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, आपली पचनशक्ती ही कमी झालेली असते, त्यामुळे रात्री हलका आहार घेणं हे खूप गरजेचं असतं. सो रात्री कार्ब्स तुम्ही खाऊ नका, खूप गोड खाऊ नका, कारण त्या कार्ब्सचंच रूपांतर फॅट्समध्ये होतं, चरबीमध्ये होतं आणि ती अशी चरबी असते की ती साठून राहते, ती वितळत नाही, ती बर्न होत नाही. सो रात्री तुम्ही हलकं जेवण करा. आता तुम्ही म्हणाल की मग रात्री कोणता आहार घेतो, तुम्ही सूप घेऊ शकता, सॅलड घेऊ शकता आणि रात्रीचं जेवण लवकर करू शकता. तसेच रात्री कोणता आहार घ्यायचा यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो रात्री तुम्ही कार्ब्स खाणं बंद करा आणि गोड खाणं बंद करा, ह्याचा तुमच्या शरीरावर भन्नाट असा चांगला परिणाम होणार आहे. आता चूक क्रमांक 4, रात्री पाणी नाही पिणं. कित्येक लोकांना असं वाटतं की रात्री जर मी जास्त पाणी पिलं तर त्यामुळे माझी झोप मोड होईल, सारखं वॉशरूमला जायला लागेल. पण जास्त पाणी नाही, पण पूर्ण पाणी न पिणं हे देखील चुकीचं आहे, कारण त्यामुळे मग डिहायड्रेशन होतं आणि मग पाणी जर जास्त तुम्ही पिलं नाही, पाणी जर रात्री पिलंच नाही तर तुमच्या शरीरातलं टॉक्सिक बाहेर जाणार आहे का? अजिबात नाही. फॅट बर्न्स होणार आहे का? अजिबात नाही. त्यामुळे रात्री देखील पाणी पिणं गरजेचं आहे. झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी कोमट पाणी प्या, जिरा वॉटर प्या, मेथी दाण्याचं पाणी प्या किंवा रात्री कुठलं फॅट कटर ड्रिंक घ्यायचं यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. फक्त महिनाभर करून बघा, खरं तर कायमच करा. झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही कोमट पाणी, मोठा ग्लास कोमट पाणी पिणार आहात. यामुळे झोपेत देखील तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस ही वेगवान होत असते. चूक क्रमांक 5, रात्री उशिरा झोपणं आणि स्क्रीन टाइम. आजकाल इतके उशिरा झोपत असतात, मग फोन बघायचा, टीव्ही बघायचा, त्यामुळेच आपली झोप व्यवस्थित होत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे झोपेमध्ये देखील आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते. पण जर तुम्ही उशिरा झोपला तर आपल्या शरीरातले हार्मोन्स चेंज होत असतात, असंतुलित होत असतात आणि मग कित्येक जण म्हणतात माझं वजनच कमी होत नाही. पण जर तुम्ही पुरेशी झोपच घेत नसाल तर त्याचा परिणाम देखील तुमच्या शरीरातल्या हार्मोन्सवर होत असतो आणि म्हणूनच तुमचे फॅट्स बर्न होत नसतात, वजन कमी होत नसतं. फक्त तुम्ही हे करून बघा. 7 ते 8 तासाची झोप देखील तितकीच महत्त्वाची आहे. झोपायच्या आधी स्क्रीन टाइम अजिबात नको आणि लवकर झोपण्याचा प्रयत्न करा, कारण यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. सो झोप ही फॅट बर्निंगची खरी गुरुकिल्ली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे ह्या 5 चुका आहेत की ज्या करत असल्यामुळेच आपलं वजन हे वाढत आहे आणि चरबी ही जळत नाहीये, आपलं मेटाबॉलिझम कमी होत आहे. पण ह्या 5 चुका फक्त तुम्ही सुधारून बघा, महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त या छोट्या चुका, या छोट्या चांगल्या सवयी आपण आत्मसात करणं गरजेचं आहे, ह्या छोट्या चुका सुधारणं गरजेचं आहे आणि मग बघा तुमचं वजन हे जादूच्या काठीसारखं कमी होईल. तसेच मंडळी, तुम्हाला जर पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल, म्हणजे नाश्त्याला काय घ्यायचं, दुपारी काय घ्यायचं, रात्री आहार कोणता घ्यायचा, तर यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, की जिथे असे लोक आहेत की ज्यांचं वजनच कमी होत नाहीये, किती डाएट करून किंवा किती व्यायाम करून, ते देखील ह्या 5 चुका करत असतील रात्रीच्या आणि म्हणूनच त्यांचं वजन हे स्टक झालं असेल किंवा ते कमी होत नसेल. सो त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल.
आणि मंडळी, सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्या संध्याकाळी 7 वाजता. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.